गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. श्री नवनाथ भक्तिसार. श्री नवनाथ भक्तिसार पारायण अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी मूलपीठवासिनी, पुंडलिकाच्या गोंधळा लागुनी, भक्तवरदे भवानी, उभी असशी माये तू. संत गोंधळी विचक्षण, कंठी मिरवितां तुळशी भूषण, तेची माळा सुलक्षण, जागा माझी मिरविशी. घालती तुझा प्रेम गोंधळ, कामक्रोधांचे देती बळ. गीत संगीत सबळ, गुण गाती माये तुझे. असो ऐशा गोंधळ प्रकरणी, संतुष्ट होशी माय भवानी. तरी या ग्रंथ गोंधळी येऊनी, साह्य करी जननीये. मागिल्या अध्यायी रसाळ कथन, गणादी सकळांचे केले नमन. उपरी मच्छिंद्रांचे जनन यथाविधी कथिले. आता पुढे श्रवणार्थी बैसले आहेत महाश्रोती, तयांची कामना भगवती पूर्ण करवता येई का? तरी श्रोते सिंहावलोकनी कथन. श्री दत्तदेव आणि उमारमण भागीरथी विपिना कारण पाहत पाहत चालिले. जैसे फलानिमित्त पक्षी फिरत राहती वृक्षवृक्षी, त्याची न्याय उभय पक्षी गमन करीती तिराते. सहज चालती विपिन वाटी, तो मच्छिंद्र देखिला त्यांनी दृष्टी. बाळतनू पाठपोटी अस्थि त्वचा उरल्या पै. जटा पिंगट नखे जलमट, कंटकारी पादांगुष्ठ, कर्पासमय झाली दृष्ट, त्वचा लिपटली अस्थिशी. सर्वांगे शिरा टळाटलाट, दिसती अवनी नामपाठ, ध्वनी मात्र शब्द उठत उठे चलन वलन नयनांचे. ऐसा पाहुणी ते तपोजेठी, विस्मयो करीती आपले पोटी. म्हणती ऐसा काळी पाठी, तपी नेणो कोणीच. अहो विश्वामित्रा प्रकरणी, दिसतो तपी हा मुकुटमणी.
तपार्थ कामना अंतकरणी करणी कोण याते उदेली. मग दत्ताशी म्हणे आदिनाथ, मी स्थिरता राहतो मही येथ. तुम्ही जाऊनी कामने ते विचारावे तया ते. कवणार्थी कैसा भाव उचंबळला कामार्णव. तरी लिप्सेचा समूळ ठाव काय तोही पाहावा. येऊनी त्यापरी अत्रिनंदन शिवनंदक सुक्तिक सुढाळ रत्न श्रवणपुटी स्वीकारून तयापाशी पातला. उभा राहुणी समोर दृष्टी म्हणे महाराजा तपोजेठी कवण कामना उदेली पोटी ते वरद वराते मिरवावे. ऐसे वरदाचे वागवट मच्छिंद्र श्रवण करितां झगट नम्र भाव धरुणी प्रकट तया लागी बोलत. करणी शब्द पडता सुखस्थिती दृष्टी काढून वरती पाहता झाला दत्ताप्रती महाराज योगी तो. भ्रू संकेते करोनी नमन दावित झाला निज नम्रपण जोगीश्वरी आराधन प्राप्ती लागी उदेला. बोले महाराजा कृपासरिता तुम्ही कोण ते सांगावे आता. 12 वर्षे कानुनी लोटता मानव नातळे दृष्टीशी. तरी त्वचित सदैव भवानी प्रत्यक्ष झाली मम प्रारब्धे धरणी. तरी प्रसाद नग अभिस्थानी स्थापून जाई महाराजा. ऐसे तयाचे वागुत्तर ऐकोनी तोषला अनुसया कुमर. म्हणे बारे नामोच्चार दत्त ऐसे मज म्हणती. जो व्याघ्रपदी ऋषी जन्म अत्री ऐसे तया नाम तयाचा सूत मी दासोत्तम महिलागी आधारलो. तरी असो ऐशी गोष्टी कवण कामना तुझ्या पोटी उदेली जे तपो जेठी शब्द संपुटी मिरविका. एरू म्हणे वरदस्तू कामना करी एक भगवंतू कामना वरी एक भगवंतू. ऐसे वदता झाला अतितू पादावरी लोटला, सॉरी पदावरी लोटला. जैशी सासुऱ्या बाळा असता अवचट पडे अवचट दृष्टी पडे माता हंबरडोनी धावून येता ग्रेवी मिठी घाली तसे.
किंवा अवचट वत्सा भेटतान गाय. मग प्रेम लोटी चित्त सदैव तेणे परी मच्छिंद्र मोहे पदावरी लोटता तो. 12 वर्ष तपाचे श्रम ते आजी फळले मुनिनी उत्तम. सांडुनी सकळ आपला नेम पदावरी लोटला तो. परी तपश्रमाचे बहुत क्लेश हृदयी गहिवरले दुःखलेश. नेत्रीचे झरे विशेष पदावरी लोटले ते. तेणे झाले पादक्षाळन पुढती बोले करी रुदन. हे महाराजा तू भगवान महिमाजी मिरविशी. रुद्र विष्णू विरिंची सदय त्रिवर्गरूपी देह ऐक्यमय. ऐशे असुनी सर्वमय साक्षीमयी असशी तू. तरी येऊन सर्वज्ञ मूर्ती असोनी माझा विसर चित्ती. पडलाशे किमर्थी अर्थी अपराधी गळी सेवुनिया. ऐशे म्हणून वारंवार ग्लानित करी नमस्कार. क्लेश नंगीचे चक्षुद्वार सरिता लोट लोटवी. तरी तो अत्यंत शांत दाता म्हणे बाहे न करी चिंता. प्रारब्ध मंदराचळाची सरिता ओघोघील आताची. मग वरद हस्ते स्पर्शोणी मौळी करणी उपीत मंत्रावळी. तेने अज्ञान दशका जळी फिटोन गेली तत्काळ. जैसे महात्म्य भारती उदय दृष्टी करितान गभस्ती. मग अंधकाराची वाप्ती फिटोणी जाय तत्काळ. तेवी दत्ता वरदघन ओळतान गेले सकळ ज्ञान. मग चराचर सकळ जीवन जैसे हे लावले दृष्टीशी. नाठवे काही दुजेपण झाले ऐक्ये ब्रह्मा सनातन. जैसे उद्धी सरिता जीवन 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 सम दिशे. ऐशी झालिया जीवन समदृष्टी अत्रेय धरिता झाला पोटी. म्हणे बारे योगी धर्जुटी इंदिरावर कोठे तो सांग. इंदिरावर कोठे तो सांग. एरू म्हणे जी ताता ईश्वर वांचुनी नशे वार्ता. जळी स्थळी काष्टी मही पर्वता ईश्वर नांदे सर्वस्वी. ऐशे ऐकोनी वागुत्तर ग्रीवा तुकवी अत्री कुमर.
मग सत्शिष्याचा धरुणी कर चलतां झाला महाराज तो. सहज चालतां चाले नेटी आले आदिनाथ प्रेमसृष्टी. मच्छिंद्र मूर्ध कमळधाटी पदावरी वाहतसे. शिवे पाहुणी मंदे देही, शिवे पाहुणी मंद देही, म्हणे हा पूर्वी नारायण कवी. मग प्रेमसरितेच्या लोट प्रवाही धरिला हृदयी तत्काळ. मग त्रिवर्ग येऊन त्या स्थानी दत्ताशी म्हणे पंचमूर्धनी. या शिष्या ते अभ्यासोनी या शिष्या ते अभ्यासोनी सकळ सिद्धी मिरविका. जे वेदकारणांचे निजसार, जे सर्वोपकारांचे गुहागर, सकळ सिद्धीचे अर्थ माहेर निवेदितू महाराजा. जारण मारण उच्चाटन शापदपि निवारण, शरादपि अस्त्रादिनी बहरण, मंत्रशक्ती त्या वरत्या. जो जैसा कर्मविजय पाठ होती दैवते वरती भेट. वंशवरद वाक्पट मस्तकी स्थापुनी जताती. वरुणादित्य सोस्वामी वरुणादित्य सोमस्वामी भौम शक्रादी यमदमी शिवशक्ती कामतरणी वरदेवणी उठविले. विष्णू विरिंची कृपा करी, विष्णू विरिंची कृपाकृती वरद बीजे देऊनी शक्ती ते मंत्र अस्त्रे अपार गती हृदय माझी हे लावला. असो सद्विद्येचा मंद्राचा उभयोनिया अत्रिबाळ क्षणमात्र वंचुनी केला सबळ सिद्धतरणी जे उत्ता. नागबकादी वाताश्र नगनागादी महावज्र पावक जलधी अस्त्र पवित्र सांगोपांग तो झाला. ऐसे सांगोनी सांगपांग जाता झाला योग मार्ग. परी संप्रदाय योजनी योग कानफाडी मिरविला.
पुढील भविष्य जाणोनी संप्रदाय केला निर्माण षड्रूप जोगी दर्शन कानफडी मिरविले. नाथ ऐसे देऊनी नाम शिंगी शिली देऊनी भूषण ऐसे परी करुणी प्रमाण अत्रिनंदन पै गेला. या परी तो मच्छिंद्रनाथ नमुनी निघाला आदिनाथ महिवरी नाना तीर्थ शोध करी चालिला. तो भ्रमण करिता सप्तशृंगी येता झाला महायोगी. अंबिका वंदोनी मनुमार्गी सप्रेम स्थिती गौरविली. करीत वैखरी अंबास्तवन तो आले कल्पने मन की काहीतरी कवित्व साधन लोकांमाजी मिरवावे. कवित्व तरी करावे ऐसे की उपयोगी पडे सर्व जगास. मग योजुनिया शाबरी विद्येस माना माझी ठसविली. या परी अनेक कल्पना करीत की शाबरी विद्येचे करावे कवित. पदी वरदगुंती वश्य दैवत केवते त्रिती होतील. मग अंबेपाशी अनुष्ठान करिता झाला सप्तदिन. वेदबीजाचे अभिषिंचन अंबे लागी करीतसे. तेणे जागृत महिषमर्दिनी होऊनी बोले तया लागुनी. बारे कवण मना बारे कवण कामना मनी वेधिल ते मद सांग. एरू म्हणे ओ जगज्जननी शाबरी विद्येचे कवित्व कामनी. वेधक परी वरा लागुनी उपाय काही मज सांग. उपरी बोले चंडिका भवानी पूर्णता पावशी सकळ कामनी. मग त्या सिद्धाचे हात धरुणी मार्तंड पर्वती पैनेला. येथे नागवृक्ष अचिंत्य थोर तरुण हे तो सिद्धीचे माहेर. दृश्यादृश्य केले पर महातरुणांद तसे. तेथे करुणी बीजी हवन तरु केला दृश्यमान. तो कणकवर्ण दैदिप्यमान निजदृष्टी देखिला. त्या तरुच्या शाखोपांती नाना दैवते विराजती. मग नाभा विधाने सकळ भगवती देवतांची सांगे त्या. ती दैवते धुरंधर बावण वीर मूर्तिमंद असती तरुवर. नरशी काळिका महिषासुर हम्मंदा झोटिंग वीरभद्र वेताळ मारुती अयोध्याधीश श्री कोदंडपाणी रामेश सूर्यनामी तेथे द्वादश मूर्तिमंद नांदतसे.
पायरी जलदेवता असती नव कुमारी धनदा नंदा गा नाव. विमळा मंगळा ज्ञानप्राप्तीव लक्ष्मी आणि विख्यात. या परी चंडा मामुंडा रंडा कुंडा महादंडा अप्सरा योगिणी षंडवितंडा तरुभागी विराजल्या. काळव्याळ वीरभैरव भस्मकेत सिद्धभैरव रुद्र ईश्वरी गणभैरव अष्टभैरव असती. या परी शस्त्रास्त्र यामिनी दमीधुमी कुचित भामिना सातवी ज्वाळा शुभानना वृक्षावरी त्या असती. या परी शंखिनी डंकिणी यक्षिणी त्या समुच्चये असती 12 जणी. अष्टसिद्धी महाप्रकरणी वृक्षावरी विराजल्या. प्राप्ती प्राकाम्य आणिमा गरिमा ईशित्वा वशित्वा प्रतिमा महिमा एवंच अष्टसिद्धी नामा तरुवरी विराजल्या. अष्टसिद्धी समवेत 52 वीर सकळ दैवत तया तरुच्या शाखा व्यक्त करुणया बैसले. ऐशे दृष्टी पाहिले सर्वही ती पाहती न बोलती काही. यावरी अंबिका करी काही निवेदुनी नाथांते. बारे ऋष्यमूक पर्वतस्थानी ब्रह्मगिरीच्या निकटवासनी अंजन पर्वत तयाशी म्हणे. नदी काचित आहे बा दक्षिण ओघी सरिता जात तो कांठी महाकाळी दैवत स्थाने असती जाण तेथ भगविते ते नमावे. तेथुनी पुढे दक्षिणपंथी सरिता पात्रे जावे निघुती परी बा तेथे श्वेतकुंड असती तोय भरित महाराज तरी शुक्ल वेल कवळ न हाती. एक एक सोडावे कुंडाप्रती ऐशी कुंडे एकशती हस्तिपद समान दे आहेत. परी तितुके पूजन कोरडे वेली सकळ सरल्या परत पाऊले पाहत ना यावे ती वल्ली सकळ कुंडांमाझारी. तया कुंडात सजीव वेळ दृष्टिगोचर बा होईल तया कुंडी स्नान वाईल करुण जीवन पोषिजे.
ते जीवन प्राशिता निश्चित मूर्छा येईल एक मुहूर्त. तै 12 नामी जपावे आदित्य मूर्छे माझे सतापै. मग प्रत्यक्ष होईल तमांतक मौळी घ्यावा तो हस्तक. पुढे काच कुपिका भरुणी उदक तेथे यावे महाराजा. मग 12 नामी करुणी सिंचनी तरुण न्हाणावा तया जीवनी. तेव्हा दैवते प्रसन्न होऊनी वरदान तू ते देतील बा. परी एक वेळा न घडे ऐसे खेपा घालाव्या क्षणमास. एक एक दैवत एक खेपस प्रसन्न होईल महाराजा. ऐसे सांगुनी माय भगवती गेली आपले स्थानाप्रती. येऊ पावलांजन पर्वती सरितांपात्री ओघात. काळी महाकाळी दैवतांस नमुने निघाला काननास. करू करी कवळवणी शुक्लवेलास कुंडा लागी शोधितशे. असो एक शत कुंडे पाहुणी तुतिक्यात शुक्लवेल स्थापुणी. पुन्हा पाहे परतोणी सकळ कुंडांमाधुरी. तो आदित्य नामे कुंडी तीव्र ते वेल पाहे सचोकार. तो दृष्टी पडेले पल्लवाकार. स्नान तेथे सारिले. स्नान झाली उदक पान होताची व्यापिले अतिमूर्छने. परी द्वादश नामी मंत्र साधन सोडिले नाही तया तयाने. परिमूर्छा ओढवली अतितुंबळ शरीर झाले अतिविकळ. स्वेद नेत्र केला गेला अनिळ देह सांडोणी तयाचे. ब्रह्मांडातुनी अंतज्योती ती वेंधो पाहे अंती. तरी आदित्य नावे जाण होती जपा लागी नित्य करीत. जैसे जागृती घडून येत तेची स्वप्नी जीव धोकित. जीव घोकित तोची न्यायी वरलायत जीव जपी अर्कात. ऐशे संकट घडितांतोर खाली उतरला प्रभाकर. कृपे स्पर्शुणी नयनी कर सावध केला महाराजा. मग कामनेचा पुरवोनी हेत मस्तिक ठेविला वरदहस्त. म्हणे बारे योजिला अर्थ सिद्धी पावशी तू. ऐशी बोलून आदित्य गेला. पेळे काचकुपिका भरून वाहिला. पुन्हा मार्तंड पार्वती आला येऊन नमी अश्वस्थ. आदित्य नामे करुणी चिंतन आदित्य तेथे झाला प्रसन्न. म्हणे महाराज काय कामना निवेदावी मज आता. एरू म्हणे कवित्व कल्याण तया साह्य तू वाहून मंत्रविद्या तव नामाने फळासे हो महाराजा. श्री नवनाथ महाराज की जय.